Good morning guys. ढगाळ वातावरण आहे बरं काय, कम्प्लीट ढगाळ वातावरण. इथे काहीतरी एक्झिबिशन चाललंय. धुळीचं तर एवढं साम्राज्य आहे, बापरे, धूळ आहे का धूळ. सकाळचे नऊ वाजलेत आणि नऊ वा सव्वा नऊ झालेत. गरम पाणी पितोय. आम्ही उठलो तो साडेआठ वाजेला. आज पुन्हा जिम गेली आहे, पण आता हा आठवडा ना मी रेस्टच करतो आणि जिमला जाणार मंडेपासून, ऑब्व्हियसली मंडेपासून. काल पुन्हा रात्रीला काय सांगायची गरजच नाही आहे, पुन्हा एक दीड दोन झालेच होते, उशीर झाला पुन्हा उठायला. म्हणजे तो फ्रेशनेसच येईना, म्हणजे काही मला सुचतच नाही कसं काम करावं, काय करावं, कसं कसा दिवस घालवावा घालवावा म्हणजे कसं काम करावं मला सुचत नाही ॲक्च्युली. थोडं it's okay यार, सकाळ सकाळी हे विषय काढायला नको. तर आपला असा दिवस सुरू आहे, गरम पाणी पितोय मी. त्याच्यानंतर मग आता एक सव्वा नऊ झाले तर एक आता लगेच थोड्या वेळात लॉगिंग करतो आणि पहिली जी मीटिंग असते स्टँडअप ती दहा वाजेला असते, ती अटेंड करूयात आणि मग आपला दिवस चालत राहील, जसा आपण रेंगाळत राहतो तसा रेंगाळत राहील. आज फ्रायडे आहे बाय the way, म्हणजे आज सुरुवात होणार विकेंडला, म्हणजे विकेंडच विकेंड इथूनच सुरुवात होत असते ॲक्च्युली, पण झालेली आहे. तर चला मी तोपर्यंत गरम पाणी घेतो, चहा वगैरे सीन असेल तर बघतो, अदरवाईज मीटिंग अटेंड करूया. मी विचार करतोय ना तर तिथे एखादा डेस्कटॉप घ्यावा की काय, म्हणजे विचार करतोय आज एक्झॅक्टली घ्यावा की नाही घ्यावा, पण कारण आता तो जो लॅपटॉप आहे ना माझा, हा माझा जो पर्सनल लॅपटॉप आहे तो स्लो झालेला आहे, त्यालाही पाच सात वर्ष झालीत यूज करतोय, चेंज करावा वाटतंय मला त्याला. तो बाकी जो तो जो दुसरा जो आहे हा तर ऑफिसचा आहे, तो तसाही <laughs> नो कमेंट्स. तर तेजून ते घर झाडलंय, त्यामुळे असं अस्तव्यस्त पडलेलं आहे. Hi hi plants, how you?
काम करता करता अचानकच एक कॉल स्केड्यूल होऊन गेला. म्हणजे ना मनात ना ध्यानात माझ्या ते एकदम अचानक कॉल स्केड्यूल झाला. कंटिन्युअसली दुपारच्या दोन वाजेपासून तर आतापर्यंत कंटिन्युअसली कॉल चालू आहेत. आता जस्ट उठलो तरी गार्गीला आणायचं होतं म्हणून, पण कंटिन्युअसली कॉल चालू आहे. म्हणजे आज फ्रायडे असून फ्रायडे असून सुद्धा सुटका नाही आहे. मी जास्त काम करतो की असं काम असतं सर मलाही कळलं ना आता. हा, please don't mind my don't mind my word, हो जाता निकल जाता है. चला गार्गीला आणणार. आज ना माझी Ghatak बघायची इच्छा आहे सनी देओलचा. त्याचा एक रील आली होती आता पोस्टवर, बघतो मी बघायला मिळतं का Ghatak. कोई जाए तो ले आए. दिली वा. आता रात्रीचे होत आहेत साडेआठ. मी आता आंघोळ केली. <laughs> मी आता आंघोळ केली आहे. रात्रीला ते हे लावलेलं होतं, एक मिनिट. तर रात्रीला हे यार, अरे कॉन्टेंटवर हे येईल बाबा. <laughs> काय ते कॉन्टेंटवर कॉपीराईट कॉपीराईट येईल. हां, तर मग मी आत्ता आंघोळ केली आहे आणि विचार करू शकतो मी किती बिझी माणूस असू शकतो, एवढं की अजूनही काम करतोय मी. रात्री साडेआठ होत आली तरी मी माझं काम अजूनही आटपलेलं नाही आहे. आणि मलाही सर्व आटपायचं आहे आजच्या आज. म्हणजे मी रोज रात हा वीक कम्प्लिटली मी रात्री एक दीड दोन तीन वाजतात मला झोपायला, लिमिटच नाही. आज जेवढेही वाजतील तेवढं वाजतील हे मी सर्व कंप्लीट करणार आणि फिनिश करणार. आणि सोमवारी फ्री फ्री तर माइंडने जाणार नाही, काही ना काही राहीलच, पण जे आहे एक्सपेक्टेड जे आहे ते मी आता देऊन टाकेल सर्व. हा, आणि ही म्हणे मला मॅगी द्या. आम्ही ठीक आहे म्हटलं, चल लेकरांना थोडंसं कधी खात नाही. अ तेवढी फ्रँकी मागवली आणि थोडा एक छोटा बर्गर मागवला. It's it's आता आम्ही त्याचं गार्गीच रिव्ह्यू देईल, मी नाही देणार कसं लागलं, कसं वाटतंय कसं नाही. हा व्हेज आहे बरं का, प्युअर व्हेज आहे. आणि इथे पण सुद्धा बर्गर आणलेत. थर्टी फर्स्ट ते पण ह्यावेळेस थर्टी फर्स्टचा काय सीन झाला माहिती आहे का? एकादशी आहे. <laughs> थर्टी फर्स्टला एकादशी आहे. <laughs> आता एक तर एक तर तुम्ही एकादशी पुढे धकला, नाही तर पार्टी तरी पुढे धकला. आणि सर्वात मोठं टेन्शन कोण आला माहिती का? गार्गीला. सर्वात मोठं टेन्शन गार्गीला आलंय की म्हणे थर्टी फर्स्टला तर एकादशी आहे. म्हटलं मग तुला काय करायचं त्याच्यामध्ये? <laughs> बघितलं म्हणजे हे दहा वर्ष झाले.
आज केस जे आहेत ना एकदम परफेक्टली सेट झाले, एकदम परफेक्ट दिसतंय ना. हा हो. आता मी स्वतःच्या माझ्याच केसांना घाबरायला लागलोय बरं का, स्वतःच घाबरून जातोय मी. केस धुताना एकदम त्या अंगावर पाठीवर आले तर मला वाटतं कोण पाय स्टेअर्सने जायचं. चला पायऱ्याने उतरूया. केसांचं मेंटेनन्स करणं खूप कठीण आहे बाबा, आणि ते असे घुंगराले मोगलीवाले बाल. बाहेर फिरायला गेलो होतो बरं का काही, आता आलो. तेजूचा बिग बॉस चालू झालाय, माझ्याकडे काम चालू आहे आणि ही मुल ही पोरगी जाणार आता झोपायला. म्हणजे तिचा पेपर आहे मराठीचा, पण आता माय मराठी म्हटलं तितकी कॉन्फिडन्समध्ये की मला का चांगले म्हणजे ट्वेंटी आउट ऑफ ट्वेंटी मिळणार असं म्हणता येते. बघूया. तर आज रात्र गाजणार आहे पुन्हा, पण मला ते करूनच घ्यायचं आहे आज. ते काही लटकून ठेवायचं नाही किंवा पेंडिंग ठेवायचं नाही. Everything has to be completed. तर आज रात्र गाजणार, तर मी माझं काम करत बसतो. आता वाजले रात्रीचे साडेदहा, तर आपण या व्हिडिओला इथेच इथेच थांबूया, इथपर्यंतच ठेवूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. उद्या विकेंड आहे तर मला उद्या सुट्टी आहे, तर you know मी उद्या होगी पार्टी. पार्टी मतलब जे दोन व्हिडिओ उरलेले आहेत ते अख्खे ते पूर्ण दिवसभर एडिट करावं लागेल मला, कारण हे हे ऑफिसचं काम आहे ना, हे मला आता काही करायचं नाही आता, तर मी आजच आटपणार आहे. आणि उद्या ते जे दोन व्हिडिओ उरलेले आहेत कोकणच्या ट्रिपचे ते कंप्लीट करायचे. हो ना गार्गी? हा, तर मग आता मला वाटतं की उद्या त्याच्यात बराच वेळ जाईल माझा, पण बघूया आपण उद्या पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खेळत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब तिघं करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then take care. मी बघतो मूवी.